मोठी बातमी. महाविकास आघाडीसमोर उमेदवारीवरून नवं संकट निर्माण झालंय. मविआनं आगामी विधानसभा निवडणुकीत चोवीस मुस्लिमांना उमेदवारी देण्याची मागणी काँग्रेस नेते हुसेन दलवाईंनी केली आहे. त्यासाठीचा अहवालही दलवाईंनी तयार केलाय. मागील आठवड्यात आमदार अस्लम शेख यांनी वीस टक्के मुस्लिम उमेदवार देण्याची मागणी केली होती. आता यावर मविआ काय निर्णय घेणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. महाविकास आघाडीत जागावाटपाच्या चर्चांना आता सुरुवात होते. कोणता पक्ष किती जागा लढवणार हे या चर्चामधून ठरणार आहे. पण त्याआधीच काँग्रेसमधील मुस्लिम नेत्यांनी त्यांना किती जागा हव्या आहेत याचा आकडाच जाहीर केलाय. काँग्रेसचे नेते हुसेन दलवाई यांनी मुस्लिमांना चोवीस जागांवर उमेदवारी देण्याची मागणी केली. कोणत्या मतदारसंघातून मुस्लिमांना उमेदवारी दिली जाऊ शकते याचा त्यांनी अभ्यासही केलाय. काँग्रेसचे आमदार अस्लम शेख यांनीही हुसेन दलवाई यांच्याप्रमाणेच मागणी केली. वीस टक्के मुस्लिम उमेदवार देण्याची मागणी अस्लम शेख यांनी केली. अस्लम शेख यांची मागणी मान्य करायची म्हटली तर महाविकास आघाडीला अठ्ठावन्न मुस्लिमांना उमेदवारी द्यावी लागणार आहे. मुस्लिमांना उपमुख्यमंत्रीपद देण्याचीही मागणी शेख यांनी केली. राज्यात पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त मुस्लिम मतदार असलेले पाच मतदारसंघ आहेत, तर पन्नास टक्क्यांपेक्षा कमी मुस्लिम मतदार असलेले आठ मतदारसंघ आहेत. मुस्लिम मतदारांचं तीस टक्क्यांपेक्षा कमी मतदान असलेले सोळा मतदारसंघ आहेत. या मतदारसंघात मुस्लिम उमेदवार निवडून येण्याची शक्यता कमी असली तरी मुस्लिम मतदार कोण निवडून येणार हे ठरवू शकतो. हुसेन दलवाईंच्या या मागणीमुळे महाविकास आघाडीची डोकेदुखी वाढली. मुस्लिम नेत्यांनी केलेली मागणी महाविकास आघाडीकडून मान्य होणार की नाही हे आता लवकरच स्पष्ट होईल.